डॉ. हेडगेवार रक्तपेढी हे गेली 32 वर्षापासून, हा 32वा फाउंडेशन आहे, इथे नागपुरामध्ये कार्यरत आहे. विदर्भामध्ये रक्तपेढीचे 10 स्टोरेज सेंटर आहे, रक्त साठवणूक केंद्र. रक्तपेढी कोणाला नवीन नाही आहे तशी, कारण इतक्या वर्षांपासून नागपुरात आणि विदर्भामध्ये कार्यरत असल्यामुळे सगळा संचार जो आहे रक्तपेढीचा हा सगळ्यांना बहुतेक माहिती आहे. हे साठवणूक केंद्र एवढ्यासाठी उघडले आहे की बाबा विदर्भामध्ये जवळजवळ 200 ते 250 किलोमीटरपर्यंत जाऊन आम्ही रक्तदान शिबिरांचं आयोजन करत असतो आणि लोकांची अशी अपेक्षा असते की आपल्याला तिथले तिथे रक्त मिळावं. त्या दृष्टीने तिथे रक्त साठवणूक आहे, जसं चंद्रपूर झालं, ब्रह्मपुरी आहे, भंडारा, वर्धा, गोंदिया, सावनेर, काटोल, वरुड मोर्शी, नागपूरमध्ये RST Sant Tukdoji Maharaj cancer hospital, national cancer institute या सगळ्या ठिकाणी आपले रक्त साठवणूक केंद्र आहे आणि त्यांना बेडसाईड रक्त कसं उपलब्ध होईल या दृष्टीने आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. डॉ. हेडगेवार रक्तपेढी आधी जुन्या वास्तूमध्ये होती, तुम्हाला माहिती होतं, बटुकभाई ज्वेलर्सच्या समोर, आणि 2017मध्ये या नवीन वास्तूमध्ये याचं स्थानांतरण झालं. तेव्हापासनं, कारण आधी आम्हाला जागा खूप कमी होती, तेव्हा ती वाढवणं, नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट आणणं हे काही पॉसिबल नव्हतं. नवीन वास्तूमध्ये आल्यानंतर मग रक्तपेढीने या सगळ्या बाबतीमध्ये हे केलं आणि जागतिक आणि अत्याधुनिक जे परीक्षण जे केलं जातं अशा मशिनरी सगळ्या रक्तपेढीमध्ये उपलब्ध आहेत. आता नवीनच गामा इरॅडेशन, जे ब्लड इरॅडेशन जे आहे ते मध्य भारतामध्ये ही पहिली रक्तपेढी आहे की जिथे ही सुविधा आपण उपलब्ध करून देणार आहे. जर औरंगाबादपासून तर कलकत्त्यापर्यंत ही सुविधा उपलब्ध नाही आहे ब्लड करता म्हणून, तर ही पहिली सुविधा आहे. डॉक्टर तुंगार सर याच्या बाबतीत तुम्हाला सगळी माहिती देतील आहे. आपण पण रक्तपेढीमध्ये खाली जाऊन या सगळ्या गोष्टींचं विवरण घ्यावं. आपल्याला जे आमचा परवा 9 तारखेला वर्धापन दिवस आहे, 32वा थॅलेसिमिया डे आहे 8 तारखेचा म्हणजे उद्याचा, तर हा जॉईंट आम्ही कार्यक्रम दरवर्षी घेत असतो आणि यावर्षी एक निमित्त साधून की बुवा हे गामा इरेडिएशन जे इन्स्ट्रुमेंट आहे हे आमचं इनॉग्रेशनचा पण तो दिवस आहे. त्या दिवशी एम्सचे मॅनेजिंग डायरेक्टर, प्रबंध संचालक जे आहे डॉक्टर प्रशांत जोशी ते प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. हे मशीन जे उपलब्ध करून दिलं आहे ते वेस्टर्न कोलफील्ड्स आपल्याला माहिती आहे, कारण आमची एवढी ताकद नाही राहत. आमची ताकद एवढी मोठी या समाजामध्ये आहे की रक्त जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लोकांना उपलब्ध करून देणं. थॅलेसिमिया रुग्ण जवळजवळ आम्ही 87 ॲडॉप्ट केलेले आहे. त्यांना दर महिन्याला प्रत्येक रुग्णाला 2 ते 3 बॅगा फ्री ऑफ कॉस्ट आम्ही उपलब्ध करून देतो. अशा वर्षाला जवळजवळ 1200 ते 1500 बॅग आम्ही फ्री ऑफ कॉस्ट देतो, ज्याची वार्षिक किंमत जवळजवळ 30 लाखाच्या जवळपास आहे. तर हे इन्स्ट्रुमेंट जे आहे हे समाजातनं विविध संस्थांकडनं आम्हाला CSRच्या माध्यमातून उपलब्ध होत असतात. WCLकडनं ही आमची जी नवीन गामा इरेडिएशन मशीन आहे ही आम्हाला उपलब्ध झालेली आहे. मी WCLचं सुद्धा मी इथे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो त्यांना. आणि त्यांचे जे प्रबंध संचालक आहे जयप्रकाशजी द्विवेदी हे पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे केंद्रीय जे कार्यकारिणी आहे त्याचे सदस्य माननीय श्री भैयाजी जोशी हे पण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. माझे सगळ्यांना प्रार्थना आहे, सगळ्यांना पत्रिका पण आम्ही दिलेल्या आहे, आपण पण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि हा जो विषय आहे हा विषय सगळ्या समाजामध्ये सगळ्या लेव्हलपर्यंत याची प्रसिद्धी व्हावी याच्याकरता मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आणि यापुढचं मशीनबद्दलचं जे विवरण आहे ते डॉक्टर विजयकुमार.
नमस्कार. नमस्कार. आपल्याला जरा प्रश्न पडला असेल की हे विकिरण काय प्रकार आहे, इरेडिएशन हा काय प्रकार आहे, का सुरू झालं? काय असतं की सुरुवात आपण जी ब्लड बँक सुरू झाली तेव्हा ब्लड बँकची सुरुवात झाली. ती म्हणजे रक्त घ्यायचं, रक्त जसं तसं द्यायचं. त्याच्यानंतरचा पुढचा टप्पा होता की या केंद्राचे आपण घटक तयार करायचे.